अप्रतिम प्रतिसाद आहे लोकांचा. आपण बघताय माझ्या ब- बरोबर ती रॅलीमध्ये किती म- आमचे सर्व कार्यकर्ते आणि जनता आहे. आता मी इथे ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहे. पांडेनगरमध्ये आमचा जो एस आर एचा प्रकल्प चालू आहे त्या ट्रान्झिट कॅम्पमधल्या आमच्या मतदारांना या ठिकाणी भेटायला आलो आहे. आज पांडेनगर, गणेशनगर ह्या विभागामध्ये आमची प्रचार फेरी आहे आणि मतदार प्रचंड प्रेमाने माझं स्वागत करत आहेत आणि खूप खूप आशीर्वाद देत आहेत. शंभर टक्के आम्ही तुम्हाला मतदान करणार असा आशीर्वाद या ठिकाणी देत आहेत. माझा मुद्दा, मी झालेली जी कामं गेल्या पाच वर्षामध्ये नगरसेवक म्हणून जी केली ती लोकांच्या समोर ठेवतो आहे आणि काय करणार तेही सांगतो आहे. त्यामुळे लोकांना विश्वास आहे की मागच्या पाच वर्षामध्ये नगरसेवक असताना आणि आठ मार्च दोन हजार बावीस नंतर माजी नगरसेवक असताना मी सतत काम करत राहिलो. या इथे बाजूला चामुंडा हाऊसिंग सोसायटी आहे. या चामुंडा हाऊसिंग सोसायटीच्या इथला कचऱ्याचा जो डब्बा होता तो आम्ही सर्व लोकांनी, चामुंडावासियांनी सगळ्यांनी मिळून आम्ही तो कचरा मुक्त तो परिसर केला. या गणेशनगरमधली जी सर्व्हिस रोड आहे आमचा तो सिमेंट कॉन्क्रीटचा बनवला. आपण सगळ्या माझ्या पाच नंबर वॉर्डमध्ये बघाल तर नव्वद टक्के रस्ते हे आपण सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले आहेत. आणि ह्या कामामध्ये आमचे आमदार प्रकाशदादा सुर्वे, भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रवीण भाऊ दरेकर, एकनाथ शिंदे साहेब, ते आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांच्या सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वाद या सगळ्या गोष्टीला आहे. मुंबई खड्डेमुक्त व्हायला पाहिजे अशा प्रकारचं जे नारा आणि जे काही वचन दिलं होतं महायुती सरकारने ते आज पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. मुंबईतले सगळे रस्ते जवळजवळ ऐंशी टक्के सिमेंट कॉन्क्रीटचे होत आहेत आणि इथली जी पाण्याची समस्याही या ठिकाणी मी जास्त उद्भवू देऊ दिली नाही. इकडचे स्लम विभागामध्ये गटारांची दुरुस्ती, लादीकरण हा सर्वात मोठं काम असेल, तेही आपण नगरसेवक असताना आणि आत्ताही आमदार प्रकाशदादांच्या माध्यमातून त्यांच्या निधीतून आपण हे कामं केलेली आहेत. शौचालय आपण बघाल तर शौचालयांची दुरुस्ती आणि शौचालयांची निर्मिती नवीन माझ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये लॉट इलेव्हनचे ग्राउंड प्लस वनची जवळजवळ पाच शौचालय आपण उभारली. इथे मेटर्निटी हॉस्पिटल बनवलेलं आहे आणि मी सांगू इच्छितो नागरिकांना की या मेटर्निटी हॉस्पिटलमध्ये आपण एन I C unit करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव मी नगरसेवक असताना दिला, त्याचा पाठपुरावा करून ते करणार. देशमुख रेसिडेन्सीवासियांना मी आपल्या माध्यमातून सांगेन, त्यांची मागणी होती पोलीस बीटची, पोलीस चौकी तिथे असावी जेणेकरून अनधिकृत काम करणाऱ्या लोकांवरती आळा बसेल. कालच आमचे मुख्य माननीय मन मंत्री महोदय उदय सामंत जे आले होते त्यांच्यासमोर मी मांडलं आणि त्यांनी त्वरित मान्य केलं की शंभर टक्के मी पोलीस चौकी आम्ही करून देतो आणि प्रकाशदादाने आम्ही मिळून हा प्र पोलीस चौकीची त्यांची मागणी ती पूर्ण करू. भटक्या कुत्र्यांची समस्या आहे. मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये पहिल्या वेळेला ज्या वेळेला मला संधी मिळेल त्यावेळेला हा मुद्दा मी उपस्थित करून निवारा केंद्र बनवून ह्या कुत्र्यांना त्या निवारा केंद्रामध्ये ठेवण्याची मागणी आणि ते काम महानगरपालिकेला करायला लावेल. अशा प्रकारची अनेक कामं आहेत. एक अभ्यासिका आपण बघा कामाची त्या ठिकाणी पाहिलं तर मी कोणाचंही नाव दिलं नाही, विना नावाचं त्या ठिकाणी अभ्यासिका आहे आणि मी ती स्वखर्चाने केलेली आहे. तिथे बरीचशी मुलं पोलीस ऑफिसर्स आपल्या पदोन्नतीच्या एक्झामसाठी तिथे येतात, बसतात. M P S C, U P S सीचे विद्यार्थी तिथे असतात. त्यामुळे खूप चांगलं काम. माझ्याकडची उद्यानं तुम्ही बघाल, माझी व्हिडिओ आपण पाहिलात तर आपल्याला माझं कार्याचं झलक या ठिकाणी मिळेल. आणि आता मी काय करणार आहे तर उरलेले राहिलेले रस्ते ते सिमेंट कॉन्क्रीटचे करणे, त्याचबरोबर ती हनुमान टेकडी जो भाग आहे आमचा उंचावरचा, तिथे नवीन पंपिंग स्टेशन अतिरिक्त बनवून त्यांचा पा पाण्याचा कायमचा प्रश्न मिटून टाकायचा आहे. हे दोन कामं आहेत. आणि एन एस सी युनिट करणे, त्याचबरोबर ती उद्यानांमध्ये खूप चांगलं साहित्य खेळायचे मुलांना ठेवणे आणि देशमुख रेसिडेन्सी सावरकर नगर ह्या भागामध्ये सौंदर्यीकरण करणं आहे. मी आता सांगू शक इच्छित नाही, परंतु ज्या वेळेला करेन त्यावेळेला मुंबई शहरात अशा प्रकारचे कुठे आर्ट गॅलरी नसेल असे माझं स्वप्न आहे. आणि माझी काम करण्याची आणि प्रकाशदादांची काम करणे, आम्ही पहिलं काम करतो आणि नंतर सांगतो. कारण काय की दुसरे जे आमचे विरोधक आहेत हे कॉपी कॅट करणारी लोक आहेत, कॉपी करतात आणि आपलं नाव लावून घेतात. त्यामुळे काही गोष्टी गुपित ठेवलेल्या आणि मतदारांना माझ्यावरती विश्वास आहे. स्विमिंग पूलची दुरुस्ती हेही आपण पाहिली असेल, खराब झालेली, कोण नाही लक्ष देत होते तिथे. मी तिथे आंदोलन केलं आणि त्याचं टेंडर केलं आणि सगळी चांगली छानपैकी दुरुस्ती केली. आता ह्या प्रभागामध्ये दोघांमध्येच लढाई आहे. लढाई म्हणतानाही दोनच उमेदवार आहेत, एक मी जो काम केलेला उमेदवार आहे आणि काम करणारा उमेदवार आहे, आणि दुसऱ्या बाजूला दोन हजार बाराच्या नंतर चौदा वर्षानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा आपला वॉर्ड आरक्षित चार नंबर झाला म्हणून इकडे आलेल्या एक मॅडम आहेत की ज्यांनी दोन हजार बारा ते चौदामध्ये काहीही केलेलं नाही. कोरोनाच्या काळामध्ये मी जे काम केले या लोकांना माहिती आहे आणि म्हणून इकडची मतदार शंभर टक्के मला प्रचंड मताने विजयी करतील. आमचे Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I महायुतीला विजयी करतील असा मला विश्वास आहे.